सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
नॅशनल फिल्म इन्स्टिट्यूटची जयसिंगपुरात स्थापना. जयसिंगपूर व आसपास राहणाऱ्या असंख्य कलाकारांना मिळणार संधी. छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेले या सुंदर शहरात आजपर्यंत अनेक सुंदर अशी कार्य होताना दिसत आहेत आणि आज जयसिंगपूरच्या या कर्तबगार भूमीमध्ये आज नॅशनल फिल्म इन्स्टिट्यूटची स्थापना झाली आहे. इन्स्टिट्यूटमध्ये चित्रपट क्षेत्रातील अनेक पैलू हे आज सर्वसामान्य नागरिकांना पाहता व हाताळता येणार आहेत. त्याचबरोबर चित्रपट क्षेत्रातील बारकावे शिकण्यासाठी ही इन्स्टिट्यूट यापुढे अग्रेसर राहणार आहे. इन्स्टिट्यूटच्या मार्फत एक फक्त चित्रपटांमध्ये कलाकार म्हणून काम तर मिळणारच आहे, त्याचबरोबर टी व्ही सिरियल सिरियल धारावाहिक, त्याचसोबत फिल्मी दुनियेतील अनेक पैलू या इन्स्टिट्यूटमध्ये कव्हर केले जाणार आहेत. त्यासोबत अनेक लोकांना चित्रपट क्षेत्रातील बाकीच्या तांत्रिक गोष्टीमध्येही प्रावीण्य मिळवण्याचे काम ही नॅशनल फिल्म इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून करून घेतले जाणार आहे. या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांसाठी video editing courses, photo editing courses, त्याचबरोबर व्हिडिओग्राफी, फोटोग्राफीचे सर्व कोर्स घेतले जाणार आहेत. कॅमेरा कशा पद्धतीने हाताळायचा आहे याबद्दलही तंत्रशुद्ध शिक्षण या संस्थेमार्फत देण्यात येणार आहे. नॅशनल फिल्म इन्स्टिट्यूट म्हणजे एक मल्टीमीडिया प्रोडक्शन हाऊस आहे, ज्या ठिकाणी क्रिएटिव्ह काम हे सहज गतीने केले जाते. यामध्ये विविध कलात्मक व तांत्रिक गोष्टीची सांगड घालून शूटिंग, एडिटिंग, चित्रपट निर्मितीपर्यंतची सर्व कामे केली जातात. या ठिकाणी नॅशनल फिल्म इन्स्टिट्यूटचे संस्थापक नितीन माळी सर यांनी असेही सांगितले की आम्ही अनेक सुविधा आणि सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, ज्यामुळे शूटर्स, एडिटर्स, कलाकार, निर्माते आणि तांत्रिक टीमसाठी एकाच ठिकाणी सर्व गरजा पूर्ण होतील. यामध्ये shooting studio, editing room, sound studio, sound recording, त्याचबरोबर गायन क्लास, डान्स क्लास आणि ॲक्टिंग क्लास या सर्व गोष्टी एकाच छताखाली शिक्षण देण्यासाठी ही संस्था अग्रगण्य असेल, असेही नितीन माळी सर यांनी म्हटले. पार्थ एक्स फिल्म प्रोडक्शन यांच्या मार्फत जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील लोकांना व कलाकारांसाठी एक नवीन संकल्पना असलेला लघुपट माझा अंत या लघुपटाचे ऑडिशन हे पंधरा तारखेला जयसिंगपूर येथे घेण्यात येणार आहे, असेही नितीन माळी यांनी सांगितले. या ऑडिशनसाठी जयसिंगपूर येथील नांदणी नाकाजवळ विभूते हायस्कूलसमोर नॅशनल फिल्म इन्स्टिट्यूटच्या बिल्डिंगमध्ये या चित्रपटाच्या ऑडिशन्स येत्या रविवारी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत संपन्न होणार आहेत. तरी सर्व कलाकारांनी सकाळी दहा ते अकरा या वेळेत इन्स्टिट्यूटच्या बिल्डिंगमध्ये हजर राहण्यासाठी आवाहन नितीन सर यांनी केले आहे.
चित्रपट क्षेत्र हे जरी आज प्रत्येकासाठी कुतूहलाचा आणि आकर्षित करणारे क्षेत्र जरी असले तरी लोकांनी कोणत्याही चुकीच्या माणसाला किंवा चुकीच्या संस्थेला बळी पडू नये, तसेच स्वतःचा गैरवापर करू देऊ नये व या क्षेत्रामध्ये चांगल्या व संपूर्ण व्यावसायिक लोकांबरोबरच शहानिशा करूनच पुढचे धोरण निश्चित करावे, असेही नितीन माळी सर यांनी सांगितले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क नॅशनल फिल्म इन्स्टिट्यूट building, plot number एकोणतीस, कृष्णा हाऊसिंग सोसायटी, विभूते हायस्कूल समोर, नांदणी नाका, जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी लोकांनी संपर्क साधावा. मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याहत्तर तीस शून्य पाच. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.